Good morning.
Good morning. Good morning.
Good morning.
Hello guys.
तू काय बनवतोय? चिकन. कोणासाठी?
हा होता आमचा फर्स्ट डे ratnagiriचा. सकाळी सकाळी मग आम्ही निघालो नाश्ता करायसाठी. रोडच्या अगो समोरच एक छान असं नाश्ता सेंटर आम्हाला मिळालं.
हॅलो. हाय. हॅलो मा.
मस्त मिसळवरती ताव मारला. आम्ही दोघं भाऊ ratnagiriला जाऊ. नाश्ता झाल्यानंतर मुलांनी थोडं रिलॅक्स केलं. आम्ही निघालो नेक्स्ट स्पॉटकडे.
तुला पण.
आणि माऊ दीदीला?
आदरणीय लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान इथे आम्ही पोहोचलो. तर इकडे सुरुवातीलाच एंट्री केल्यानंतर चप्पल तुम्हाला काढावी लागते आणि इथे इथे मध्ये जे आहे घरात अलाउड नाही आहे शूटिंग, बट जेव्हा आपण घराच्या बॅक साईडला जातो तर तिकडे खूपच मोठा छान असा एरिया आहे आणि आम्ही चप्पल घातलेल्या नव्हत्या, फरशी गरम असल्यामुळे आम्ही असं साईड वॉकने चालत होतो.
फक्त इथंच हेच.
बघा हे घर आणि हा बॅक साईडचा एरिया सगळं पूर्ण झाडांनी भरलेलं.
एका झाडाला जवळपास पंधरा ते वीस फणस लागलेत. हां. अरे अरे अरे.
Are we going to beach?
Yes Justin.
Tell me story.
Story of Ratnagiri.
Ratnagiri.
Okay Prinshu.
Okay.
Best जागा मिळाली आहे. तर आज आम्ही बनवणार आहे एक स्पेशल डिश. पाऊस सुरू झाला आहे, दुपारची वेळ आहे आणि एकदम बेस्ट शेड लोकेशन मिळालंय बघा.
पालापाचोळा आणि कचरा असल्यामुळे आम्ही जागा क्लीन केली
खमंग खायला या आम्ही, खमंग.
आणि आपली स्पेशल डिशची तयारी सुरू.
फक्त हळद, कांदा, टोमॅटो आणि जिंजर गार्लिक टाकून मॅरिनेशन केलेलं आहे. जोपर्यंत भात होतोय तोपर्यंत मॅरिनेशन होईल आणि मग आपण करूया चिकन. माऊ दीदी काय बनवलंय
Bracelet.
बघू? अरे कशाचं बनवलंय हे? गव्हाच्या पिठाचं.
हा
हां. <laughs> आणि तू काय बनवलंय? रिंग.
हा बनवलं.
हम्म. आणि थंडाव्याची गरज आहे.
सुटतंय का तोंडाला पाणी बघा चिकन बघून.
हॅलो चपातीवाले.
टेस्टी चिकनचा आस्वाद आम्ही गरम गरम चपातीसोबत घेतला.
आम्ही पोहोचलोय aare ware beach. Hi, where are you? Beach
Look at that. I could see the beach water. I am to the beach.
beach.
How many water? How much water is there? And then take this. Hello guys, let's go in the water.
आम्ही बीचवर पोहोचलोय आणि खूप जोरात विजा चमकताय बघा.
पळा पळा. पूर्ण बीच एम्प्टी झालाय बघा. भर पावसात एक मॅडम अटकल्या आहेत रोपवेवर. हे बघा, हेल्पर तिकडे पोहोचले त्यांचं. आता हेल्प भेटली आहे. <laughs> चला या टावरवर जाऊन बघू व्ह्यू कसा दिसतोय.
अक्षराताई, तुमची चॉकलेट बकेट किती रुपयाला दिली? पाचशेला ना? पण आता वीज पडली, आता कमी करा.
आता वीस पडली आहे, मी इतकी मेहनत करते.
हो, किती रुपयाला मग आता?
तर आता एक हजार.
लिंक लेकिन ये बहुत स्लोली ओपन हो रहा है. एक प्रॉब्लेम झालाय. आता वाजलेत साडेसात आणि आम्ही आरेवारे बीचलाच आहोत, कारण आमची जी गाडी आहे स्टार्ट नाही झालेली आहे आणि शेवटी टाटाच्या सर्व्हिस सेंटरला कॉल करावा लागला. त्यांच्याकडे कंप्लेंट रेस केली आहे. पूर्ण अंधार आहे बघा बाहेर आणि पाऊस सुरू आहे आणि मुलं बसलेत वेट करत, त्यांना आलाय कंटाळा.
पाऊस चालू आहे.
टाटाच्या रोड साईड असिस्टंट सोबत अ, बोलणं झालंय आणि ते म्हटलेत की अजून पंचेचाळीस मिनिटं तरी लागतील. आता टाइम झाला आहे सव्वा आठ. मुलं गाडीमध्ये झोपलेले आहेत बघा, फुल इकडे अंधार आहे. आम्ही <laughs> लावली आहे टॉर्च. टाइम
अं, साडेआठ.
साडेआठ आणि आम्ही आहोत आरेवारे बीचच्या एंट्री पॉइंटवर. आणि आणि उभ्या उभ्या आम्ही विचार केला की बघू रात्रीच्या यावेळेस बीचवर कसं वाटतं ते. म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवू. थोडी क्लॅरिटी कमी असेल, आमच्याकडे बॅटरी आहे, बट हे रिस्की आहे, कृपया कोणी असं करू नये. <laughs> आम्ही जस्ट इथं जाणार आहे पुढपर्यंत आणि बघतोय की काय काय सीन आहे बीचवर आणि बीचचा आवाज तुम्हाला ऐकवायचा आहे. हे बघा इकडं जंगल फुल दिसतंय, झाडं. horror मूवीचा सीन आठवला का? <laughs> आणि बॅटरीचा हा प्रकाश जातोय दूरपर्यंत. खाली बघा पाऊस. एक चांगलं झालंय की पाऊस थांबलाय. फक्त बघायचंय रात्रीचं समुद्राचं पाणी.
पाणी मध्ये गेलं तिकडे डायरेक्ट पाणी.
तर बघा मित्रांनो, आ- आम्हाला वाटतंय की पाणी भरपूर मागे बॅक साईडला गेलंय.
हो बघ.
हा, आणि हा आहे सीन आरेवारे बीचचा रात्रीचा साडे आठ वाजेचा. कोणीच नाहीये. कशाचं?
एक
हा, हे पॅराग्लायडिंग बघा, तुम्हाला जे दाखवलं होतं. आणि फक्त आणि फक्त पाण्याचा आवाज.
खूप मागे गेलं पाणी डायरेक्ट.
हम्म, काहीतरी आहे ते प्लॅस्टिक आहे का काहीतरी? प्लॅस्टिक नाही, हे झाड आहे, वनस्पती आहे समुद्रातली.
वनस्पती आहे काहीतरी. हा
हो,
हो, एकदम चांगलं पण ते टाकलं यार कोणी. असं म्हणजे फेकत नाही आलं मग.
हे बघा मित्रांनो, काय दिसलंय आम्हाला बीचवर. आणि आम्हाला वाटतंय हे पाण्यातून, बट हे क- असं कसं परफेक्ट एकदम.
<laughs> एकदमच
क्लिअर आहे ते.
चांगलं स्वच्छ असं हे मंदिराचा ब्लॉक आहे कम्प्लीट आणि एकदमच <laughs> नवीनच दिसतंय ते डायरेक्ट. बांबू बांबू एवढा मोठा. ही सगळी समुद्राची घाण आहे राकेश इकडे.
पर्यंत पाणी होतं, पाणी कुठे गेलं पाणी होतं, पाणी पण आहे इथे थोडस पाणी.
हा पाणी होतं आता. हो हा, अरे खूप मागे गेलंय.
ते बघा ते अरे आजकाल चालतो असं वाटतं
हा हा राईट, पाणी येते पण ते लाट आहे ना वाटतं.
पाणी. हा ते
भरपूर मागे गेलंय मित्रांनो पाणी. सगळी इकडं बघा, हे पूर्ण म्हणजे आम्ही खूप मागे होतो. हे बघा, <laughs> मला वाटलं साप आहे की काय.
दोर तर खूप भारी यार. टोईंग साठी घेऊ का याला?
हम्म टोईंगला इथं मारा, आवाज आला एक डॉगी असेल म्हणा, काहीतरी आवाज आला.
हो दोर घ्यायचा का?
बघा बरं. हा मजबूत आहे.
ठीक आहे, चला गुन्हा गाडी ठेवू का मग?
डोर घेतोय मित्रांनो, जर टोईंगला काही.
चला चला आता
चला चला, हो चला चला चला.
तिकडे.
हा आणि हे पहा ना कसं उभं आहे एकदम. हे मंदिर इकडे मारा बघा. हे काय, हे ब्लॉक आहे का? टो व्हॅन आली आहे आणि आता आम्ही निघायसाठी रेडी आहोत. नऊ वाजून अकरा मिनिटं झालेत. तर चला आता गाडी टो होईल आणि सर्व्हिस सेंटरला जाईल. पूर्ण सामान काढावं लागलं आहे कारण की आम्हाला ते टूल किटमधून
असं डायरेक्ट निघतं राहतो.
हो का?
हा
टूल किट
नाही असंच काढलं का मम्मी ते?
हा. हे वरती ब्लॅक ब्लॅक कलरची बॅग आहे.
ब्लॅक
हा
टूल किटमधून तो टोईंग च हे काढायचं आहे. बट याच्यात तर काही दिसत नाही आहे.
नाही आहे ना, आहे ना,
हा होती ना ती रॉड आहे ना एक.
नाही का?
तिच्यात राहतो वर.
आहे का?
हा
टोईंग रॉड, ओके.
ती दुसरी कुठे बॅग होते ना?
हां
हे नाही म्हणलं तेच हे गाडीचं.
काय निघालं? अच्छा, अरे हा हो हो,
डॅडा इकडे दे आम्हाला. कॉल पाऊस सुरू झालाय, हे परत ठेवायला लागेल ना.
अरे हां ठीक आहे. हां हां.
भरलंय सामान आणि आम्ही अ, विचार करतोय की तो अ, कारमध्येच सामान ठेवू. अ, बघू. तर मित्रांनो, गाडी केलेली आहे टो, टोईंग व्हॅनवरती आहे गाडी. आता आपली गाडी जाते सर्व्हिस सेंटरला. हे इकडे योगेश दादा, ज्यांनी आपली हेल्प केली. सगळं सामान आपण परत उतरवलं आहे, कारण सर्व्हिस सेंटरला ते पाठवून काही अर्थ नव्हता.